नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमचा रात्रीचा भात शिल्लक राहिला असेल तर तो फेकण्याऐवजी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल व अगदी घरगुती साहित्य वापरून बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या भातापासून शेजवान फ्राईड राईस. त्यासाठी काय काय घेतलं आपण सामान ते पाहूया. इथं मी एक कांदा घेतलेला आहे, एक चमचा शेजवान चटणी, सात ते आठ हिरवे मिरच्याचे तुकडे, कोथिंबीर आहे, ही दोन टोमॅटोची प्युरी, हे टोमॅटो भाजलेले नाहीत असेच मी कापून याचे पेस्ट केलेली आहे. इथं मी शेजवान फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथे आपण साधारण चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आता आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपल्या मोहरी व जिऱ्याचा छान असा तडतडलेला आवाज येत आहे. याचा अर्थ असा आहे की इथं आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये खुडून घेतलेली मिरची टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला मिरची देखील छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली मिरची तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा टाकून झाला आता आपल्याला छान अशी पूर्ण हलवून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या देखील टाकू शकता, पण मी यामध्ये कुठलीच भाजी घालून घेणार नाही, कारण हा भात मी अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहे. भात वाया जाण्यापेक्षा अशा प्रकारचा तुम्ही जर भात बनवला तर सर्वांना खूप असा आवडेल. इथे आपल्याला कांदा थोडासा गोल्डन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालून ते देखील छान अशी परतून घ्यायची आहे. इथे मी टोमॅटो भाजलेले नाहीत, ते डायरेक्ट कापून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट केलेली आहे. त्याचं पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे.
इथे आपल्या फोडणीचा वास खूप छान असा घरभर दरवळत आहे. इथे आपला टोमॅटो देखील परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा शेजवान चटणी घेतलेली टाकून घेणार आहोत. शेजवान चटणी तेलामध्ये टाकल्यामुळे ती पूर्ण भातामध्ये छान अशी हलवली जाते. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर हलकीशी परतून घ्यायची आहे. तेलामध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे कोथिंबीरचा वास जो आहे तो पूर्ण फोडणीमध्ये उतरतो. इथे आपली कोथिंबीर देखील छान अशी परतून झालेली आहे. आता आपल्याला आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा तिखट टाकून घेतलेला आहे. इथे आपली फोडणी छान अशी जबरदस्त तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये शिल्लक राहिलेला भात आहे तो टाकून घ्यायचा आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण इथं चिंग्सचा फ्राईड राईस मसाला टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला हळद वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. इथे मी थोडीशी हळद टाकून घेणार आहे. हळद नाही घातली तरी चालेल. इथे आपला भात छान असा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला एखादी वाफ येईपर्यंत ताटली झाकून ठेवायची आहे व छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. साधारण एक ते दोन मिनिटांनंतर इथे पाहूया आपण भात थोडासा खाली वरी करून घेणार आहोत. इथे आपला भात छान असा वाफला गेलेला आहे. आपला चिंग्स शेजवान फ्राईड राईस खाण्यासाठी तयार झालेला आहे. शिल्लक राहिलेल्या भातापासून एवढा छान असा नाश्ता बनवता येतो, तर मग भात फेकून द्यायची गरजच नाही. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वात महत्त्वाचं अशाच नवनवीन.